तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना कटोरी ब्लाऊज शिवण्याची खूप इच्छा असते. काही जे प्रॉब्लेम होतात ना, तुमच्याकडून काय चुका होतात ते मी तुम्हाला मी क्लास जो आपण जॉईन केलेला आहे आता बेसिकपासून तुम्हाला छोटे छोटे जे काही गोष्टी असतात ते शिकवण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करायचे आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्ही मापे घेऊन कटिंग करायचं आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंग पहिल्या दिवशी पाहिलेलं आहे की आपल्याला ब्लाऊजसाठी शिकण्यासाठी काय काय साहित्य लागतं. दुसऱ्या दिवशी पाहिलेलं आहे आपण की ब्लाऊजची जी काही एक इंच, दोन इंच, प्लस मायनस याची माहिती पाहिलेली आहे. कारण हे गोष्टी शिकणं ही खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण बाकीचं नाही जरी आलं, आपले शिक्षणही नसलं तरी पण आपल्याला हे येणं खूप महत्त्वाचं आहे, हे शिकणंही खूप महत्त्वाचं आहे. तर मी वेळात वेळ काढून, माझ्याकडे वेळ कसलाच नसतो तरी पण तुमच्यासाठी मी, कारण माझ्या जो काही ज्या काही मैत्रिणी आहेत त्यांना हा प्रश्न पडू शकतो, अगदी परफेक्ट ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा असते त्याच्यासाठी. तर मी हे क्लास जो आहे तो अगदी बेसिकपासून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण तुम्हाला ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना तर खूप असं डिटेलमध्ये मी शिकवते. छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत त्या पण मी ऑनलाईनमध्ये शिकवत असते. काय होतं की व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगण्याचं एकच आहे की जितकं काही मेन मेन नॉलेज आहे ते देत असते आणि जास्त तुम्हाला प्रश्न पडत असतील किंवा जास्त काही शिकायचं असेल तर ते तुम्ही ऑनलाईन शिकू शकतात, कारण आपले ऑनलाईनचे क्लास पण चालू असतात. त्यासाठी बऱ्याच जणींना शिकवलेले आहेत. तर ते झाल्याच्या नंतर आपल्याला ड्रेसचे पण चालू आहेत. तर आता आपण मेन टॉपिकवर येणार आहेत की आपल्याला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत. आज पाहायचं आहे किती मिळवायचं आहे, ब्लाऊजचं माप घेतल्याच्या नंतर किती मिळवायचं आहे, मायनस प्लस हे किती करायचं आहे, हे ब्लाऊजवरून मापे घेऊन आपण पाहणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की जितकं मी ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना विद्यार्थिनींना ज्या पद्धतीने शिकवत असते त्याच पद्धतीने तुम्हालाही सांगण्याचा मी उद्देश आहे, कारण ब्लाऊज परफेक्ट येणं ही खूप महत्त्वाचं आहे. दीड इंचाची मार्जिन असेल, दोन इंचाची मार्जिन असेल, ही सर्व भरपूर सारे प्रश्न असतात. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहिला म्हणजे तुमचे सर्व डाऊट क्लिअर होतील त्यासाठी. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की तुम्ही कमेंटद्वारे विचारायचं आहे, जेणेकरून त्या टॉपिकवर मला व्हिडिओ बनवायला सोपं जातं त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर आता इथे आपण मापाच्या ब्लाउजवरून मापे घेणार आहेत. तर मेन म्हणजे तुम्हाला मापे कशी घ्यायची आहेत, कुठले घ्यायचे आहेत, किती मिळवायचं आहे हे सर्व तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर पाहू शकतात आता आपण अगोदर काय करायचं आहे, उलटा ब्लाउज करायचा आहे. कोणताही साईज असो तर आपल्याला हे उलट साईड घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हा उलट बाजू करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं काय लिहिलेलं आहे हे पूर्ण मी लिहून घेतलेलं आहे. कटोरी ब्लाउजचे मापे लिहिलेले आहेत, पूर्ण उंची लिहायची आहे आपल्याला इथे. त्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला इथे, कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे इथे, पूर्ण शोल्डर जे आहे ती घ्यायचं आहे इथे, पाठीमागलचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला इथे, पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे इथे, कटोरी घ्यायची आहे इथे, बाही घ्यायची आहे इथे, बाहीची लांबी घ्यायची आहे आणि बाहीचा दंड. या पद्धतीने हे सर्व मापे जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण मापे वहीवर उतरवून घ्यायचे आहेत. कारण हे वहीवर उतरवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपले मापे घेतली जात असतात आणि कशा पद्धतीने कटिंग करायची. तर मेन मापे आपल्याला एवढी घ्यायची आहेत, तर कुठली कुठली घ्यायची आहेत, किती मिळवायचं आहे हे तुम्हाला आजच्या आपल्याला क्लासमध्ये पाहायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आणखीनही नवीन कोणत्या मैत्रिणी जॉईन झालेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अगदी व्यवस्थित माहिती मिळणार आहे त्यासाठी. आता इथे मी हा आहे आपला छातीचा भाग. आता हा ब्लाऊज जो आहे तो थोडासा फिट्ट होत आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, इथं फिट्ट होत आहे तर आपल्याला इथे अशा पद्धतीने उलट साईडकडून आपल्याला इथे मापून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे किती भरत आहे, साडेसात भरत आहे. किती भरत आहे इथं, हे पहा साडेसात भरत आहे, साडेसात भरत आहे. तर आता आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी घ्यायचं आहे, म्हणजे फिट होत आहे. तीस साईजचा असेल तर आपल्याला बत्तीस साईजचं हे माप घ्यायचं आहे. म्हणजे आठ भर आठ घेतल्याच्या नंतर आपल्याला हे हे पहा जास्त आपल्याला फिट होत आहे. लुजिंग जर आपल्याला आहे असं घेतलं तर साडेसात भरत आहे आणि आपल्याला ओढून घ्यायचं आहे, कारण हा ब्लाऊज फिट होत आहे. याच्यावर डिपेंड आहे, तुमचं ब्लाऊज फिट होत असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने ओढून धरायचं आहे, या पद्धतीने ओढून धरायचं आहे. आठ भरलेला आहे आणि लुजिंग मध्ये जर ठेवलं तर इथं साडेसात भरत आहे. तर बत्तीस साईज असेल आणि फिटिंग होत असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे आणि आहे असं परफेक्ट येत असेल तर आपल्याला लुजिंग जे आहे तीच ठेवायची आहे. हे लक्ष देऊन पहा, म्हणजे तुम्हाला दोन्हीतला फरक समजणार आहे. जेणेकरून तुम्ही जर आहे असं माप घेतलं तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट तुम्हाला बसत असेल. तुम्हाला जर हा ब्लाऊज फिट होत असेल तर तुम्हाला इथे थोडंसं टाईटमध्ये धरायचं आहे, म्हणजे आठचे आपल्याला इथे हे मार्किंग करून घ्यायचे आहे. आता आपण इथं काय केलेलं आहे, छातीचा चौथा भाग हे मोजून घेतलेला आहे, पण अगोदर आपण उंची मोजून घेणार आहेत. उलट साईड कोण घेतले तरी चालते, सव्वाशे बाजू जी आहे त्या साईडने घेतली तरी पण चालते. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे जे शोल्डर आहे इथून आपल्याला तयार उंची किती आहे, शोल्डरची बाजू सोडायची आहे अर्धा इंच आणि आपल्याला कमरेपर्यंत हे टेप जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर आपल्याला इकडे वरच्या साईडने अर्धा इंच सोडलेला आहे, तर इथं तयार उंची किती भरलेली आहे तेरा, अर्धा इंच ऍड करायचं आहे शिलाईचं तर साडेतेरा आणि कमरेच्या बाजूने आपल्याला कमरपट्टी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच. टोटल आपल्याला तेरा उंची असेल तर आपण एक इंच कंपल्सरी पाठीमागलच्या पार्टसाठी घेत असतात आणि पुढच्या पार्टसाठी आपण दीड इंच कंपल्सरी घेत असतात, कारण पुढच्या साईडला तीन शिलाई असतात. आता पाठीमागे पाहू शकतात एक आणि दोन शिलाई आहे आणि पुढच्या साईडला आपल्याला तीन शिलाई आहेत. तीन शिलाई इथली एक क्रॉस पट्टीची, इथली एक आणि इथली एक, अशा टोटल आपल्याला पुढच्या साईडने तीन शिलाई असतात. म्हणून आपण काय करत असतात, पुढच्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे आणि पाठीमागलच्या साईडला आपल्याला आता आपण घेणार आहेत, इथं घेतलेलं आहे कंबर. आता कमरेचा भाग घ्यायचा आहे, उंची झाली आपली. आता उंची किती होती आपली, इथं लिहायचं आहे आपल्याला तेरा, तेरा प्लस एक इंच. हे कुठं घ्यायचं आहे, पुढ पाठीमागलच्या साईडला पाठीची बाजू, इथे नाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला ही पाठीची बाजू. प्लस आपल्याला पुढच्या बाजूसाठी काय करायचं आहे, पुढची बाजू किती आहे आपली, किती घ्यायची आहे पुढची बाजू, इथं आपण तेरा मध्ये एक मिळवला आहे तर पुढच्यासाठी आपल्याला तेरा प्लस दीड किती घ्यायचं आहे आपल्याला, दीड घ्यायचं आहे पुढच्या बाजूसाठी. आता इथं तुम्हाला व्यवस्थित असं आखून म्हणजे लिहिलेलं जे आहे ते व्यवस्थित दिसत नसेल, पण आपल्याला या पद्धतीने पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने आपल्याला पाठीमागलच्या बाजूसाठी घ्यायचं आहे आपल्याला एक इंच, पुढच्या बाजूसाठी घ्यायचं आहे कंपल्सरी दीड इंच. हे वहीमध्ये मेन म्हणजे तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे आपलं. आता हे मी वहीमध्ये उतरवून घेणार आहे. उद्याच्याला आपल्याला पेपर कट करायचा आहे, त्यावेळेस आपल्याला हे मार्किंग जरुरी आहे, त्यासाठी म्हणजे आपल्याला क्लासमध्ये हे शिकणं महत्त्वाचंच आहे. आता हा हा आहे आपला छातीचा चौथा भाग. तर हे किती भरलेलं आहे आपलं, साडेसहा. कोणत्या साईडने घ्यायचं आहे आपल्याला, ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडने मोजून घ्यायचा आहे कमरेचा चौथा भाग. कमरेचा चौथा भाग घेतला तर आपल्याला इथं किती मिळणार आहे, साडेसहा. साडेसहा प्लस आपल्याला एक इंच ऍड करायचं आहे तर किती झालेलं आहे, साडेसात. साडेसात मध्ये आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. शिलाई मार्जिन किती घ्यायची आहे आपल्याला, दीड इंच. दोन इंच पण घ्यायचे आहे तुम्हाला किंवा दोन दीड इंच. दोन इंच घेतले तर तुम्हाला इथं किती येणार आहे? साडेनऊ. आणि दीड इंच घेतलं तर तुम्हाला इथं किती येणार आहे? नऊ इंच. म्हणजे आपलं छाती जितकी आहे, छाती आता छातीमध्ये आपण जर छातीचा जो भाग आहे तो जर घेतला तर त्याच्यामध्ये किती येणार आहे? इथं कंबर आहे आणि इथं छाती आहे. मग आपण छातीचा किती आठवा चौथा भाग किती घेतलेला आहे? आठ. छातीचा चौथा भाग किती घेतलेला आहे? आठ. आठ प्लस ही उंची मोजलेली आहे. आता आपण आठ प्लस दीड इंच घेणार आहेत. किती घेणार आहेत? दीड इंच. टोटल आपल्याला घडी किती घ्यायची आहे? आता इथं काय आहे? आठ. आठ मध्ये दीड इंच मिळवलं की इथं किती घडी येणार आहे? साडे नऊ. किती आलेलं आहे आपली छाती? साडेनऊ. आता कंबर ही आपल्याला त्याच पद्धतीने घ्यायची आहे. जसं की आता किती कंबर मोजली होती आपण? साडेसहा. साडेसहा मध्ये आपल्याला टक्ससाठी किती लागणार आहे? एक इंच. एक इंच मध्ये आपल्याला दीड इंच मिळवायचं आहे तर आपल्याला साडेसात. साडेसात मध्ये दीड इंच मिळवलं की आपल्याला नऊची. आता इथं किती घ्यायचं आहे आपल्याला? साडेसहा प्लस एक प्लस दीड बरोबर नऊ इंच. कंबरमध्ये आपल्याला किती मिळवलेलं आहे या पद्धतीने. म्हणजे आपली छाती किती आहे? साडेनऊ. तर आपल्याला कंबर किती आलेले आहे? नऊ आलेले आहे. तुम्ही कसंही गणित केलं तरी पण या पद्धतीने येणार आहे. आता पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. इथं काय करायचं आहे आपल्याला? पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे. आता पूर्ण शोल्डर म्हणजे कसं, आपला छातीचा चौथा भाग किती आहे याच्यावर डिपेंड आहे. तुमचा छातीचा चौथा भाग किती आहे म्हणजे पूर्ण शोल्डर किती आहे त्याच्यावर डिपेंड राहतं. आता पूर्ण शोल्डर आहे तुमचं चौदा. चौदा असेल तर त्यावेळेस आपल्याला किती किती मायनस करायचं आहे? आता इथे पहा, आता हे पूर्ण चौदा आहे तर चौदा मधला ज्यावेळेस आपला सात ते नऊ गळा असेल त्यावेळेस आपल्याला साडेतीन मायनस करायचं आहे. साडेतीन कसं मायनस करायचं आहे? चौदा तर चौदाचा आपल्याला साडेतीन वेळेस साडेतीन मायनस करायचं आहे. चौदा एक दोन तीन साडेतीन किती आलेलं आहे इथं? साडेदहा आलेलं आहे. साडेदहाचा आपल्याला असा टेप फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला इथं किती आलेलं आहे? सव्वा पाच. किती आलेलं आहे? सव्वा पाच. जसं की आपल्याला गळा रुंदी तुम्हाला सव्वा दोन घ्यायची आहे आणि राहिलेलं शोल्डर आपलं तीनचं राहणार आहे. तर असं विभाजन असतं. तर आपण इथे शोल्डर घेतलेला आहे, पूर्ण शोल्डर चौदा. चौदा आहे. चौदा मधला आपण किती मायनस केलेला आहे? चौदा मधला आपण साडेतीन मायनस केलेला आहे. राहिलेलं शोल्डर किती आहे आपलं?
साडेदहा किती आहे? साडेदहा. साडेदहा मधला आपल्याला निम्म करायचं आहे. साडेदहा मधला आपल्याला निम्मा भाग किती करायचा आहे? निम्मा भाग केल्याच्या नंतर आपल्याला याच्यातलं किती राहणार आहे? टोटल आपल्याला सव्वा पाच. किती राहिलेलं आहे आपलं शोल्डर? सव्वा पाच राहिलेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागलचा गळा. सव्वा पाच असेल, आता इथं सव्वा पाच आहे, सव्वा पाच आहे. आता ही मापे तुम्हाला उद्या कळणार आहेत. सव्वा पाच आहे तर आपल्याला सव्वा पाचचं आपल्याला काय करायचं आहे, सव्वा दोनचा आपण गळा रुंदी घेणार आहेत आणि सव्वा दोन किती आलेला आहे इथं एक इंच, म्हणजे सव्वा दोन मध्ये एक इंच मिळवलं की सव्वा तीन, दोन इंच मिळवलं की सव्वा चार आणि तीन इंच मिळवलं की आपल्याला सव्वा पाच, म्हणजे शोल्डर आपलं किती राहणार आहे, तीन इंचाचं शोल्डर राहणार आहे आणि सव्वा दोनची आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर आपल्याला इथे इथे मापे टाकून घेऊत आपण, म्हणजे ते तुम्हाला डायग्राम मध्ये मी शिकवणारच आहे की कशा पद्धतीने डायग्राम. आता हे जर उतरून घेतलं तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डायग्रामची माहिती पाहणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पेपर कटिंग पाहायची आहे, कारण स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे या उद्देशानं तुम्हाला मी सांगत आहे. तर आता इथे आपण हे सव्वा दोनचा आपल्याला हे काय घेतलेलं आहे आपण गळा रुंदी हे उत-, उतरवून घ्यायचं आहे आणि शोल्डर किती घ्यायचं आहे आपल्याला, शोल्डर तीन इंच. अशा पद्धतीने हे तुम्ही उतरवून घ्यायचं आहे. याचं आपल्याला हे उप-, विभाजन आहे, याचं आपल्याला हे विभाजन आहे. आता पाठीमागलचा गळा घ्यायचा आहे, किती घ्यायचा आहे पाठीमागलचा गळा. आता हा बोर्ड छोटा आहे, मोठा बोर्ड असेल त्यावेळेस तुम्हाला स्पष्ट दिसलं असतं, पण, अ, पुढील व्हिडिओमध्ये, अ, कदाचित मी मोठा बोर्ड आणीन, पण तरी पण मी जितकं काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते ती व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर आता पाठीमागलचा गळा आहे, आता पाठीमागलचा गळा कसा मोजायचा आहे. आता आपण हा पाठीमागलचा गळा जो आहे तो असा हे पहा या पद्धतीने आपण ठेवून घेतलेला आहे. आता या पद्धतीने ठेवल्याच्या नंतर आता इथून काय करायचं आहे आपल्याला, तयार गळा किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा आपण शोल्डरचा भाग जो आहे तो सोडलेला आहे आणि इथून जर तुम्ही मार्किंग केलं तर आपला हा भाग कुठं आलेला आहे, इथं साडेआठ आलेला आहे. साडेआठ प्लस आपल्याला शोल्डरसाठी लागणार आहे अर्धा इंच, तर आपण नऊचा गळा घेणार आहे. तर इथं किती लिहायचं आहे आपल्याला, साडेआठ प्लस अर्धा इंच बरोबर नऊ. किती घेतलेला आहे आपण, नऊ. पुढचा गळा, आता पुढचा गळा कसा घ्यायचा आहे, आता ही जी आपली कटोरीची जी बाजू असती हे पहा, आपण कटोरी जिथे जॉईंट केलेला आहे कुठल्याही साईडने घ्या तुम्ही, कटोरी जिथे जॉईंट केलेला आहे, आता कटोरी जिथे जॉईंट केलेला आहे तिथपर्यंत आपल्याला शोल्डर पासून मार्किंग पाहायचं आहे. तर पाहू शकता आता इथून इथपर्यंत शोल्डर कुठं आहे, इथे शोल्डर इथं आहे, तर इथं आपण कटोरी जॉईंट केलेला आहे. हा भाग किती आहे हे पाहायचं आहे. हे पहा, हे किती आहे, चार आहे. चार मध्ये कंपल्सरी तुम्हाला हे जितकं भाग आहे त्याच्यामध्ये दीड इंच मिळवायचा आहे. चार आहे तर आपल्याला दीड इंच मिळवलं की साडेपाचचा पुढचा गळा होणार आहे. आपला पुढचा गळा किती होणार आहे, साडेपाच. चार प्लस दीड इंच बरोबर किती होणार आहे, साडेपाच. अशा पद्धतीने. आता राहिली कटोरी. आता कटोरी आपली याची किती आहे हे चेक करायचं आहे. ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडपासून आपल्याला कटोरी चेक करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आपली कटोरी किती आहे, परफेक्ट पाच आहे. जास्त ओढायचीही नाही, जास्त ढिली ठेवायची नाही, आहे अशी ठेवायची आहे. तर इथं भरत आहे आपली कटोरी पाच. जसं की आपला बत्तीस साईज आहे, मी ज्या पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग पण शिकवलेले आहे त्याच पद्धतीने आपली इथं कटोरी किती आलेली आहे, पाच आलेले आहे. आता राहिलेली आहे आपली बाहीची घडी. आता बाहीची घडी म्हणजे कसं, आता हे जे छातीचा चौथा भाग जो आहे आठ, त्याच पद्धतीने आपल्याला आठची घडी घ्यायची आहे. किती घ्यायची आहे आपल्याला, छातीचा चौथा भाग जो आहे तो आठची घडी घ्यायची आहे. आता हे कसं घ्यायचं, कसं कसं आलेलं आहे ते पाहायचं आहे आपल्याला. जिथून आपण शोल्डर जॉईन केलेला आहे तिथून आपल्याला हे अंतर किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा इथं किती आलेलं आहे, हे पहा इथं किती आलेलं आहे, साडेसहा. साडेसहा आलेला आहे. साडेसहा मध्ये आपल्याला दीड इंच ऍड करायचं आहे शिलाईसाठी. आपली फिटिंग कुठे येणार आहे, साडेसहाला येणार आहे. तर आपला पूर्ण दंडघेर किती आहे, तेरा आहे. तेराचा निम्म केलं की किती होणार आहे आपलं, साडेसहा होणार आहे. पूर्ण दंड घेरावर जसं डिपेंड असतं आपल्याकडे त्या पद्धतीने. आता इथं साडेसहा आहे तर दीड इंच मिळवलं की आपल्याला इथं किती येणार आहे, आठ येणार आहे. म्हणून आपल्याला इथं घडी किती घ्यायची आहे, छातीचा चौथा भाग. तुम्ही तुमच्या एक लक्षात आलं असेल की आपण मी ज्या पद्धतीने सांगते तुम्ही कसंही माप घ्या तीच येणार इथं. तर त्या पद्धतीने आपलं इथं जसं की मी पेपर कटिंगमध्ये छातीचा चौथा भाग सांगितलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला इथे मार्जिन भेटणार आहे. फक्त आपल्याला ज्यावेळेस तुम्ही दोन इंच शिलाई घेतात त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच ॲड करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही दीड इंचाची शिलाई मार्जिन घेतात त्यावेळेस आपल्याला आठच घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला एक इंचाची शिलाई मार्जिन घ्यायची आहे तर आपल्याला साडेसात आहे, साडेसात मध्ये आपल्याला फक्त एक इंच मिळवायचं आहे तर साडेआठची आपल्याला घडी घ्यायची आहे. पण टोटल तुम्हाला एक इंचाची जी काही मार्जिन आहे, तुम्हाला पाठीमागलची छातीचा भाग आहे किंवा पुढचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी एक इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपली बाही कमी पडणार नाही. आता इथं बाहीची लांबी घ्यायची आहे. आता ज्या साईडने आपण बाहीची लांबी घेणार आहे ती साईड पाहायची आहे. जिथं जॉईंट केलेलं आहे शोल्डरपाशी, शोल्डर पासून आपल्याला काय करायचं आहे, हे पहा शोल्डर पासून जर मोजली तर आपल्याला इथं बाही किती भेटलेली आहे, साडेचार भेटलेले आहे. साडेचार मध्ये आपल्याला शिलाई जॉईंट करण्यासाठी, बाही जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे आणि पुढचा जो भाग आहे तो जोडण्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच लागणार आहे. साडेचार मध्ये आपल्याला कंपल्सरी अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच ऍड करायचा आहे, साधा ब्लाऊज पीस असेल तर आपल्याला कंपल्सरी दीड इंच ऍड करायचं आहे. तर मी इथं बाही लांबी घेणार आहे पाचची, तयार बाहीची लांबी घेणार आहे, अर्धा इंच मी वाढवणार आहे. पाच घेतल्याच्या नंतर मी इथं सहा घेणार आहे बाहीची लांबी. आता इथं किती घ्यायचं आहे, पाच प्लस एक बरोबर सहा. अशा पद्धतीने आपण ह्याच्यात ऍड केलेला आहे. आता राहिलेला आहे आपला बाही दंड. आता मी वर टाकलेलं होतं पण आपल्याला वर तुम्हाला दिसायचं नाही, त्याच्यामुळे मी इथं काय करणार आहे, इथेच तुम्हाला दाखवणार आहे. हे भाग आपण खोडून टाकणार आहेत. आता बाहीचा दंड, आता हा जो आपला पुढचा जो दंडाचा भाग असतो तो घ्यायचा आहे आणि आपल्याला टेपने मोजून पाहायचा आहे. तर हे काय करायचं आहे, आपल्याला टेपने मोजून पाहायचं आहे. तर आपला इथं पाहू शकतात पावणे पाच भरत आहे. किती भरत आहे, पावणे पाच, अगदी शिलाईपाशी पावणे पाच भरत आहे. तर मी लुजिंग ठेवणार आहे पाव इंच, तर पाचची मी फिटिंग घेणार आहे आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घेणार आहे. तर आपल्याला टोटल साडेसहा घ्यायचं आहे. तर इथं किती घेतलेलं आहे मी, पाच प्लस दीड बरोबर साडेसहा. तर अशा पद्धतीने हे पूर्ण मापे जे आहेत ते आपल्याला या पद्धतीने घ्यायचे असतात. तर हे शिकणं ही खूप महत्त्वाचं आहे यासाठी की तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज जर कटिंग करायचं असेल तर मेन मेन मी जिथले जिथले मापे सांगितलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही हे मापे घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपण क्लासमध्ये ही जी काही माहिती आहे दिलेली जी आहे तुम्हाला ती शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी जे काही तुम्हाला शिकवलेलं आहे ना आजचं, ते तुम्ही वहीमध्ये उतरवून घ्यायचं आहे, व्यवस्थित टिपनिंग करायचे आहे. तुमचं जे काही ब्लाऊज आहे मी ज्या ज्या पद्धतीने शिकवलेलं आहे त्याच पद्धतीने तुमचं जे काही माप आहे, जास्त ओढल्याच्या नंतर काय होतं, जास्त फिटिंग करायचं असेल त्यावेळेस किती माप घ्यायचं आहे, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊजबद्दल काही प्रश्न असतील किंवा डाऊट असतील तर नक्की तुम्ही कमेंटद्वारे विचारा, म्हणजे तुमचे ते प्रश्न जे आहेत ते मी लगेच दुसऱ्या दिवशी तुमचे सॉल्व्ह करेन. तर चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आपले व्हिडिओ म्हटलेलं आहे की मी एक दिवस आड करून टाकणार आहे, कारण खूप म्हणजे वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, बाय.